नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाची दोनशे सोळावी गझल या ठिकाणी मी आज सादर करतोय. या उपक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस आणि दोन दिवसांना म्हणजे एक ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिन आहे आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा स्मृतिदिन आहे. मी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आणि आज पुन्हा एकदा एक जुनी गझल म्हणजे नांदेडचा जो मुक्तिसेना दिवाळी अंक निघतो नांदेडहून, त्याच्यामध्ये एकोणीसशे नव्वद सालच्या दिवाळी अंकात माझी ही गझल प्रकाशित झालेली आहे. त्या गझलेचं नाव आहे समुद्र. राहिलीच जगण्याची कोणती मजा आता, राहिलीच जगण्याची कोणती मजा आता, दे अखेर आयुष्या दे मला रजा आता. राहिलीच जगण्याची कोणती मजा आता, दे अखेर आयुष्या दे मला रजा आता. जे उद्या घडे त्याची काळजी मला नाही, जे उद्या घडे त्याची काळजी मला नाही, तू तुझ्याच दैवाचा शोध घेत जा आता. जे उद्या घडे त्याची काळजी मला नाही, तू तुझ्याच दैवाचा शोध घेत जा आता. जन्मलो इथे हाही केवढा गुन्हा माझा, जन्मलो इथे हाही केवढा गुन्हा माझा, रोज श्वास घेण्याची भोगतो सजा आता. जन्मलो इथे हाही केवढा गुन्हा माझा, रोज श्वास घेण्याची भोगतो सजा आता. सूर हा खरा नाही दादही खरी नाही, सूर हा खरा नाही दादही खरी नाही, आपल्याच गाण्याला दाद देत जा आता. सूर हा खरा नाही दादही खरी नाही, आपल्याच गाण्याला दाद देत जा आता. मी अजूनही माझे बंद ठेवले डोळे, मी अजूनही माझे बंद ठेवले डोळे, तू अशीच स्वप्नांना रंग देत जा आता. मी अजूनही माझे बंद ठेवले डोळे, तू अशीच स्वप्नांना रंग देत जा आता. ही सुकून जाणारी आसवे न कामाची, ही सुकून जाणारी आसवे न कामाची, हा समुद्र माघारी पाठवून जा आता. ही सुकून जाणारी आसवे न कामाची, हा समुद्र माघारी पाठवून जा आता. राहिलीच जगण्याची कोणती मजा आता, दे अखेर आयुष्या दे मला रजा आता. दे अखेर आयुष्या दे मला रजा आता, दे मला रजा आता. धन्यवाद.